ज्या मातीने स्वराज्य घडवलं, ज्या तलवारीने अन्यायाचा अंत केला आणि ज्या विचारांनी संपूर्ण देशाला दिशा दिली, तो म्हणजे एकच राजा, छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण जाणून घेणार आहोत महाराजांचे संपूर्ण जीवन, त्यांचे विचार आणि आजच्या पिढीसाठी त्यांचा अमूल्य असा संदेश. बालपण व संस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि आई राजमाता जिजाऊ. जिजाऊंनी शिवबाला रामायण, महाभारत आणि धर्मनीतीच्या कथा सांगितल्या. लहानपणापासूनच शिवबांच्या मनात न्याय, स्वाभिमान आणि मातृभूमीबद्दल प्रेम निर्माण झालं. दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवबांना युद्धकला, प्रशासन आणि नेतृत्वाचे धडे मिळाले. स्वराज्याची संकल्पना. त्या काळात भारतावर परकीय सत्तेचे राज्य होते. सामान्य जनतेवर अन्याय होत होता. तेव्हा शिवबांनी एक महान स्वप्न पाहिलं, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न. अवघ्या तरुण वयात शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची पहिली पायरी रचली. हा केवळ विजय नव्हता, तो स्वराज्याचा आरंभ होता. गनिमी कावा व युद्धनीती. छत्रपती शिवाजी महाराज केवळ पराक्रमी योद्धा नव्हते, ते एक महान रणनीतिज्ञ होते. त्यांची युद्धनीती, गनिमी कावा, कमी सैन्य पण अचूक नियोजन, डोंगराळ भागाचा योग्य वापर आणि वेगवान हल्ले ही त्यांची खास ओळख होती. अफजलखानाचा वध असो किंवा शाहिस्तेखानावरचा हल्ला असो, महाराजांनी नेहमी बुद्धीने विजय मिळवला. राज्यकारभार व न्याय. महाराजांचे राज्य फक्त युद्धावर नाही, तर न्यायावर उभे होते. स्त्रियांचा सन्मान, शेतकऱ्यांची सुरक्षा आणि सामान्य माणसाचा आवाज हेच स्वराज्याचे आधारस्तंभ होते. कोणावरही अन्याय होऊ नये, भ्रष्टाचार नष्ट व्हावा यासाठी महाराज कडक निर्णय घेत. म्हणूनच जनता महाराजांवर मनापासून प्रेम करत होती. राज्याभिषेक. 1674 साली रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक झाला. त्या दिवशी स्वराज्याला अधिकृत ओळख मिळाली आणि शिवाजी महाराज झाले छत्रपती. हा क्षण मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्णक्षण ठरला. शिवाजी महाराजांचे विचार आजही तितकेच प्रेरणादायी आहेत.
Swarajya हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. शत्रू कितीही बलवान असला तरी धैर्य कधीही सोडू नका. हे विचार आजही आपल्याला दिशा दाखवतात. आजच्या पिढीसाठी संदेश. छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत, ते जगण्याची प्रेरणा आहेत. त्यांच्याकडून आपण शिकतो आत्मविश्वास, शिस्त, नेतृत्व, राष्ट्रप्रेम आणि कष्ट करण्याची तयारी. विद्यार्थी असो, तरुण असो किंवा सामान्य नागरिक असो, महाराज सर्वांसाठी आदर्श आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव नाही, तो एक विचार आहे. तो विचार जो कधीही संपणार नाही. जय भवानी, जय शिवराय. तुम्हाला माझी ही व्हिडिओ जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी पुढे कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू. Thank you, धन्यवाद.